मी पूजा सचिन खलसे. 6 वर्ष झालं चालता येत नाहीये. कमरेपासून खाली पूर्ण बॅलन्स नाहीये. मी काठीवर, वॉकर चालत होते इतके वर्ष. खूप दवाखाने केले, काहीच फरक नाही. तर संजय थोरात यांच्या इकडे आले मी. निसर्गोपचार पद्धतीने माझं ट्रीटमेंट त्यांनी घेतलेलं आहे. खूप खूप चांगलं चालणारच आहे, गॅरंटी आहे सरांची.
माणेरे गावातील रखडलेले जलकुंभ महेश गायकवाड यांच्या प्रयत्नाने राहणार उभे. केंद्र शासनाची हर घर नल योजना सुरू असून कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्रातील माणेरे गावामधील जलकुंभ उभारण्याची सुरुवात झाली होती. मात्र काही कारणास्तव या जलकुंभाचे काम थांबले होते. स्थानिक आमदार यांनी देखील हा प्रश्न सोडवण्यात अपयशी झाले. मात्र कल्याण खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण पूर्व शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या मध्यस्थीने फॉरेस्ट प्रशासकीय अधिकारी आणि ग्रामस्थ यांच्यामध्ये चर्चा करून पाण्याची टाकी उभारण्याचा प्रश्न मार्गी लागून रखडलेलं काम युद्ध पातळीवर सुरू होणार आहे, असे महेश गायकवाड यांनी सांगितले.
या ठिकाणी मानेर गावामध्ये पाण्याच्या टाकीचं काम काही दिवसापासून बंद होतं. अधिकारी, त्याचप्रमाणे कॉन्ट्रॅक्टर आणि फॉरेस्ट यांच्या सगळ्यांच्या संमतीने आजपासून या ठिकाणी पाण्याच्या टाकीचं काम युद्ध पातळीवरती करणार आणि लवकरात लवकर या मानेर गावासाठी येणाऱ्या 25 वर्षापर्यंत पाण्याचं कमतरता भासणार नाही अशा पद्धतीचं काम होणार आहे. त्याबद्दल मी या अधिकाऱ्यांचं, मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांचा धन्यवाद देतो.
शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.